बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गेल्या महिन्याभरापासून गुलेन बॅरी सिंड्रोम अर्थात जीबीएस या आजाराचा फैलाव वाढू लागलाय. सीपीआरमध्ये गेल्या चोवीस तासात दोन रुग्णांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये Kolhapur शहरातील बासष्ट वर्षीय आणि चिकोडीमधील एका चौसष्ट वर्षीय रुग्णाचा समावेश आहे. सीपीआरमध्ये सध्या जीबीएसचे पाच रुग्ण उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी दिली. Kolhapur जिल्ह्यात जीबीएस आजारानं हातपाय पसरल्यानं आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. गेल्या महिन्याभरात सीपीआरमध्ये जीबीएस आजारावर उपचार घेणाऱ्यांची संख्या नऊवर पोहोचली आहे. गेल्या शुक्रवारी चंदगडच्या एका महिलेचा जीबीएसमुळे मृत्यू झाला होता. शनिवारी सकाळी रेंदाळ ढोणेवाडी इथल्या चौसष्ट वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाला होता. तर आज सीपीआरमध्ये उपचार घेणाऱ्या Kolhapur शहरातील बासष्ट वर्षीय आणि चिकोडी तालुक्यातील चौसष्ट वर्षीय रुग्णाचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. हे दोन्ही रुग्ण व्हेंटिलेटरवर होते. Kolhapur जिल्ह्यात गेल्या तीन दिवसात चार रुग्णांचा जीबीएसमुळे मृत्यू झाल्यानं या आजाराचा धोका वाढल्याचं दिसून येतंय. सीपीआरमध्ये सध्या पाच रुग्ण उपचार घेत असून या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी दिली. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, या आजाराची लक्षणं आढळल्यास तातडीनं वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचं आवाहन डॉक्टर मोरे यांनी केलंय.